होते किंवा ड्रायर असतात ड्रायरमध्ये तुम्ही ड्राय करू शकता तर आमच्याकडे कमीत कमी जो भाव आहे तो फक्त आम्ही करतोय दोनशे रुपये बाकी तीनशे ते चारशे रुपये आमच्याकडून भरपूर असं डाक्टर इंजिनियर वगैरे आहे त्यांनी ट्रेनिंग घेतलेली आहे तर डॉक्टर वगैरे तुमचे करते आता शिरपूरला माझे पर्वाचे कार्यक्रम आहे टेकवाड्या गावात तिथे सटी पाणी करून गाव आहे शिरपूर तालुक्यात मेडिकल ऑफिसर पण येते शिरपूरला चारशे रुपये किलो स्वतः करतो घरी जाताना मशरूम देण्याचा ऑर्डर प्रमाणे देऊन देतात कोणाचे एक किलो कोणाचे दोन किलो आणि डॉक्टर आहेत गोड्या औषधे खाण्याऐवजी तुम्ही हे खा कारण जे तुम्ही गोड्या औषध हे जे खाता घेतात ना गोडे औषधे घेतात का दवाखान्यामधून किंवा काय सांगतात जे दवा औषध जे पण आहे गोळ्या वगैरे ना ते एक मशरूमचे पावडरचे असतात माहिती आहे का तुम्हाला हा नाही माहिती ना मशरूम आता काय करायचं